नमस्कार, मी Doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. जे स्तनाचे कॅन्सर आहेत त्यामध्ये दीर्घकालामध्ये आपण बघितलं तर हाताला एडिमा येऊ शकतो किंवा सूज येऊ शकते हाताला. तर अशा रुग्णांना आर्म एडिमा येऊ नये किंवा हाताला सूज येऊ नये म्हणून जे रेडिएशन दिलं जातं ते ॲक्युरेटली मॉडर्न लिनियर ॲक्सेलरेटरच्या मदतीने दिलं जातं, जेणेकरून ॲक्झिलरी जे स्ट्रक्चर्स आहेत ते कमीत कमी इंज्युअर व्हावेत आणि किंवा त्यांना कमीत कमी दाह व्हावा आणि त्यांचं लिम्फॅटिक ड्रेनेज देखील ॲक्युरेट राहावं. आणि त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह मेजर्ससुद्धा आपण घेतो की हाताचे जे व्यायाम आहेत ते देखील आपण घेतो. मानेचा इडिमा होऊ नये, मानेला सूज येऊ नये यासाठी मानेचे व्यायाम आपण आपल्याकडे उपलब्ध असलेल्या फिजिओथेरपिस्टकडून करून घेतो. त्याचबरोबर झेरोस्टोमिया म्हणजे लाळेचं प्रमाण कमी होऊ नये म्हणून इंटेन्सिटी मॉड्युलेटेड radiation therapy असा हा जो टेक्निक आहे, ॲडव्हान्स टेक्निक, ते आपण रेडिएशनच्या रुग्णांसाठी वापरतो, जेणेकरून लाळेचं प्रमाण कमी होत नाही आणि जे रुग्णाला दीर्घकालीन किंवा क्रोनिक साईड इफेक्ट्स होणार आहेत ते कमी प्रमाणात होतात. तर आता मला सर्वसाधारणपणे विचारलं तर किती टक्के रुग्णांमध्ये हे लाँग टर्म साईड इफेक्ट्स होतात? जर आपण असं धरलं की शंभर रुग्ण आपण ट्रीट केलेले आहेत आणि ते बरे झालेले आहेत आणि ते रेग्युलर फॉलोअप येतात, तर दीर्घकालीन साईड इफेक्ट्स असणाऱ्या रुग्णांचं प्रमाण हे अतिशय नगण्य आहे. पाच टक्के किंवा त्याहूनही अधिक कमी प्रमाणामध्ये रुग्णांमध्ये हे दीर्घकालीन साईड इफेक्ट्स दिसतात. जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के रुग्णांमध्ये हे दीर्घकालीन साईड इफेक्ट्स किंवा लाँग टर्म टॉक्सिसिटीज ह्या इनसिग्निफिकंट असतात. म्हणजे त्यामुळे त्यांचं पेशंटचं जे रोजचं राहणीमान आहे किंवा रोजच्या त्यांचा आहार विहार आहे किंवा त्यांचं जे प्रोफेशन आहे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणजेच आधुनिक तंत्रज्ञानामुळे आपण रुग्णाला बरं देखील करतो आणि लाँग टर्ममध्ये त्याला त्याच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीमध्ये काही बाधा येणार नाही याची देखील काळजी घेतो आणि पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ हे देखील आपण इम्प्रूव्ह होईल याकडे कटाक्षाने लक्ष देतो. त्यामुळे जरूर गरजू रुग्णांनी कोल्हापूर कॅन्सर सेंटरमधील अत्याधुनिक रेडिएशन थेरपीचा वापर करावा. येथील तज्ज्ञ टीम आपल्या सेवेसाठी सदैव हजर आहे. धन्यवाद.